नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही आहे गावरान टॉप क्वालिटी पाट. बघू शकता मित्रांनो, ही पाट आहे मित्रांनो सध्या दोन दातावर. तरीही शेतकऱ्याने मित्रांनो ह्या पाटीला लागवड अजून केलेली नाही. याचे म्हणणे असे आहे मित्रांनो, जर तुम्हाला टॉप क्वालिटी शेळी तयारी करायची असेल मित्रांनो घरी, तर मित्रांनो 12 ते 13 महिने ही पाट लागवड करू नये मित्रांनो. असे केल्याने मित्रांनो हे शेळी भविष्यात दोन पिले देण्याची शक्यता मित्रांनो ही जास्त प्रमाणात असते. आणि मित्रांनो ही शेळी त्या पिल्ल्याला दूधही कमी पडू देत नाही मित्रांनो. एवढ्या चांगल्या मापाची शेळी ही बनून जाते मित्रांनो पहिल्याच वेतात. छोटीशी माहिती होती शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.